नमस्कार, नवदृष्टीमध्ये मी Yogita Mokde सर्वांचे स्वागत करते. तुमच्या जीवनात एक शब्दरूपी आशेचा किरण प्रकाशित व्हावा हा नवदृष्टीचा उद्देश. याला सफल करण्यासाठी तुमचे लाईक्स, कमेंट, शेअर्स आणि सबस्क्राईबची मला आवश्यकता आहे. ती तुम्ही भरभरून देत आहातच आणि पुढेही देणार, यासाठी खूप खूप धन्यवाद. नवदृष्टीचा आजचा विषय आहे, मन बदलले की परिस्थितीही बदलते. बरं, कधी तुमच्यासोबत असे झाले आहे का की खूप प्रामाणिक प्रयत्न केले, मेहनतही केली, अगदी आता यशस्वी होणार, मात्र अपयश पदरी आले वा अगदी तोंडात आलेला घास पडला आणि अशा वेळेस नक्कीच मनात आले असेल की खरंच यार, हे असं माझ्यासोबत का? मी इतका अनलक्की आहे का? असं कसं झालं? इतकी मेहनत करूनही यश नाही. आणि अगदी तुम्ही दुखावलात, कारण तुमची मेहनत 100% होती आणि तुम्ही निराश होऊन ती गोष्ट सोडूनही दिली. या परिस्थितीला आपण सामोरे गेलेलोच आहोत. अहो तुम्हीच काय, मीही बरेचदा गेले. पण आता बरेचदा वाचनात आले किंवा इतर ज्येष्ठांकडनंही मला म्हणजे बरेचदा ऐकण्यात आलं की प्रतिकूल परिस्थितीमध्ये वैतागून सोडण्यापेक्षा वा डिप्रेशनमध्ये जाण्यापेक्षा प्रथम त्या अपयशाला स्वीकारा. तुम्ही 100% मेहनत केली मान्य, पण तुमच्यापेक्षाही 1% जास्त मेहनत करणारा कोणीतरी सरस होता, बरोबर आहे. आणि जो कोणी 1% मेहनत करणारा होता त्याचा थोडासा पुनर्विचार करा, याचा आढावा घ्या, नवीन पद्धती अवलंबा. जी सुरुवात तुम्ही केली ती पुन्हा नव्याने करा, कारण यावेळेला तुमच्यासोबत तुमचा अनुभवही आहे. बघा, नक्की तुम्हाला मार्ग सापडेल, कारण तुम्ही योग्य मार्ग जेव्हा निवडला तेव्हा सर्वप्रथम जे काही केले ते म्हणजे तुमचे मन बदलवले. मन बदलवल्याने परिस्थिती आपोआप बदलली, मार्ग सापडले आणि शेवटी यशही पडेल. श्रीकृष्ण म्हणतात, तुमच्या समोर आलेल्या परिस्थितीला पार करण्यासाठी केवळ 3 मार्ग आहेत. पहिला, स्वीकारा.
नाहीतर सोडून द्या. किंवा हवा तसा बदल करण्याकरिता तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये स्वतः बदल घडवावा लागेल आणि तो बदल घडविण्यासाठी सर्वात पहिली पायरी म्हणजे तुमची मनस्थिती बदलणे. एकदा मनस्थिती बदलली की परिस्थिती आपोआप बदलते आणि यशही मिळते. मग तुम्ही तयार आहात ना मनस्थिती बदलवून परिस्थिती बदलायला? आणि यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.